दूध डेअरीला आग लागून लाखो रुपयांचे नुकसान, पंचायत समितीजवळची घटना. रिसोड शहरातील पंचायत समितीजवळ असलेल्या एका दूध डेअरीला आग लागून लाखो रुपयांचं नुकसान झाल्याची घटना दिनांक एकतीस डिसेंबर रोजी पहाटे साडेपाच वाजताच्या दरम्यान घडली. याबाबत प्राथमिक माहिती अशी की पंचायत समितीजवळ राहुल गोरे यांची रिया दूध डेअरी असून दैनंदिन प्रमाणे तीस डिसेंबर रोजी रात्री ते डेअरी बंद करून आपल्या घरी गेले असता पहाटे साडेपाच वाजताच्या दरम्यान काही युवक त्यांच्या घरी आले व त्यांना त्यांच्या दुकानातून धूर निघत असल्याची बाब सांगितली. राहुल गोरे तातडीनं आपल्या डेअरीवर पोहोचले. सदर बाब ही राहुल गोरे यांनी अग्निशमक दल विभागाला जाऊन स्वतः सांगितली. अग्निशमक दल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी तातडीनं दाखल होऊन सदर आग आटोक्यात आणली व एक मोठा अनर्थ टळला. मात्र या दरम्यान डेअरीमधील महागडे फ्रीज व कन्फेक्शनरी वस्तू यांचं मोठं नुकसान होऊन यामध्ये लाखो रुपयांचं नुकसान झालंय. प्रतिनिधी केशव गरकर, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.